मुलांनो, बागेमध्ये आपण सुंदर आकाराची आणि निरनिराळ्या रंगांची फुलपाखरे पाहतो. आपल्याला ती फुलपाखरे खूप आवडतात की नाही? तर ही फुलपाखरे आपल्या परिसराचाच एक हिस्सा आहेत. फुलपाखरांचे जीवन वनस्पतीच्या सानिध्यात जाते. फुलपाखरांची वाढ होताना त्यामध्ये अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था असतात. त्यातल्या प्रौढ अवस्थेला आपण फुलपाखरू म्हणतो. आता हे चित्र पहा. या चित्रामध्ये तुम्हाला बिबळ्या कडवा नावाचं फुलपाखरू दिसतं. हे फुलपाखरू आपल्याकडं खूप मोठ्या प्रमाणावर आढळते. त्याच्या उदाहरणावरून आपण फुलपाखरांची वाढ कशी होते, म्हणजेच फुलपाखरांमधील रूपांतरण कसे होते ते पाहूयात. हे पहा, हे आहे रुईचं झाड आणि या रुईच्या झाडाच्या पानावर बिबळ्या कडव्याची मादी अंडी घालते. अंड्यामधून सहा ते आठ दिवसांनी अळी बाहेर पडते आणि फुलपाखराच्या अळीला सुरवंट असं म्हणतात. फुलपाखराचा सुरवंट अंड्यातून बाहेर पडतो तेव्हा भुकेने प्रचंड वखवखलेला असतो, म्हणजे त्याला खूप भूक लागलेली असते. तो ज्या पानावर अंड्यातून बाहेर पडतो तेच पान कुरतडून खायला तो सुरुवात करतो. त्याचा खाण्याचा वेग फार मोठा असतो, त्यामुळे त्याची वाढ खूप झपाट्यानं होते. पहिल्या दोन ते अडीच दिवसात बिबळ्या कडव्याचा सुरवंट इतका वाढतो की त्याची कात त्याला पुरत नाही. पण जुन्या कातीच्या आत वाढ झालेल्या शरीरावर नवीन कात येते, ती ढगळ असते. आता जुन्या कातीतून सुरवंट बाहेर पडतो, त्याला सुरवंटाचे कात टाकणे म्हणतात. कात म्हणजे काय असतं? शरीराची वाढ होताना अपुरे पडणारं शरीरावरचं आवरण असतं. तुम्ही सापाची कातसुद्धा पाहिलेली आहे बघा. हां, तर पुन्हा तो काय करतो, वेगानं पान कुरतडून खायला सुरुवात करतो. पुन्हा त्याची झपाट्यानं वाढ होते. दोन ते अडीच दिवसांनी तो परत कात टाकतो. अशा रीतीने तो चार वेळा कात टाकतो. बिबळ्या कडव्या प्रकारचे फुलपाखरू सुरवंट अवस्थेत दहा ते बारा दिवस असते. पाचव्या वेळी वाढ पूर्ण झाली की सुरवंट आपल्या खालच्या ओठातून एक प्रकारचा रेशमासारखा लांबलचक धागा काढतो. स्वतःभोवती तो धागा लपेटून घेत घेत छोटेसे आवरण तयार करतो. त्या आवरणाला कोश म्हणतात. वाढीच्या या अवस्थेला कोशावस्था म्हणतात. चित्रामध्ये तुम्हाला हे दिसतंय, ही आहे कोशावस्था.
या कोशाच्या आत बिबळ्या कडवा अकरा किंवा बारा दिवस असतो. या अवस्थेत तो काहीही खात नाही, पण त्याने स्वतःभोवती निर्माण केलेल्या आवरणाच्या आत त्याच्या शरीरात महत्त्वाचे बदल घडून येत असतात. पायाची लांबी वाढते, आकर्षक पंख निर्माण होतात. हे त्यापैकी काही बदल आहेत. आवरणाच्या आत बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. नंतर प्रौढ अवस्थेतले हे सुंदर फुलपाखरू कोशाच्या आवरणातून बाहेर पडते आणि सर्व फुलपाखरांची वाढ याच पद्धतीनं होते. आणि बागेमध्ये दिसणारी ही सगळी फुलपाखरं, सुंदर अशी फुलपाखरं याच पद्धतीनं वाढत असतात.